तर या ठिकाणी हे जे बॅनर लावलेलं धम्मचक्र प्रवर्तन दिन, आता हा शब्द आठवला की खरीच आठवण होते ती म्हणजे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. खरंच हो, किती मोठं व्यक्तिमत्व म्हणावं त्यांचं, अष्टपैलू व्यक्तिमत्व. आपण आज आपल्या असेंब्लीमध्ये जे संविधान म्हटलं, India is my country, Bharat माझा देश आहे. आता भारत हा शब्दच त्यांनी का वापरला? कारण इथे जो दिवस आपण साजरा करतोय तो म्हणजे धम्मचक्र प्रवर्तन दिन. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्मा धर्मांमध्ये धर्मांतर केलं. मग त्यांनी संविधानाची सुरुवात करत असताना या ठिकाणी भारत माझा देश म्हणण्यापेक्षा आपल्या धर्मांविषयीच ते बोलले असते, पण त्यांनी भारत हा शब्द का वापरला बरं? कारण त्यांनी बौद्ध धर्मासाठीच नाही केलं बरं का, सर्वांसाठी केलेलं. त्याच्यामुळे त्यांनी भारत वापरला. मग या ठिकाणी आपण जे संविधानाची उद्देशिका वाचतो त्या उद्देशिकेने आपल्याला जे काही अधिकार दिलेत ते खरंच सगळे अधिकाराचं आपण काटेकोरपणे पालन करतोय का, किंवा आपण जे अधिकार दिले हे सगळे अधिकार योग्यरित्या वापरतोय का? आता चौदा ऑक्टोबर हा जो दिवस आहे, चौदा ऑक्टोबर एकोणवीसशे छप्पन या दिवशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलं. म्हणजे त्यांनी हिंदू धर्मामधून रूपांतर केलं ते म्हणजे बौद्ध धर्मामध्ये. धर्मांतर करणारे हे या ठिकाणी तिसरे होऊन गेलेले आहेत. पहिलं धर्मांतर केलं ते म्हणजे डॉक्टर गौतम बुद्धांनी, त्यानंतर दुसरं धर्मांतर केलं ते म्हणजे सम्राट अशोक, तुम्ही नाव ऐकलं असेलच, यांनी, आणि तिसऱ्यांदा धर्मांतर झालं ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आता यांनी धर्मांतराची जी घोषणा केली ना ती केली होती एकोणवीसशे छत्तीस ला. एकोणवीसशे छत्तीस ला घोषणा केली आणि एकोणवीसशे छप्पन ला त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. मग गेल्या वीस वर्षामध्ये त्यांनी काय केलं असेल बरं? प्रश्न पडलाय ना आपल्या समोर की वीस वर्षामध्ये नेमकं काय केलं असेल? तर या वीस वर्षामध्ये त्यांनी विचार केला की मी नेमकं अभ्यास केला. त्यांनी जी वागणूक अस्पृश्यतेला दिली जात होती ना त्या वागणुकीबद्दल सविस्तर अभ्यास केला आणि एवढा सगळा अभ्यास ऐकून मी याच्या आधी सुद्धा महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दिवशी मी त्यांचा संपूर्ण जीवन परिचय तुम्हाला करून दिलेला आहे की कशा प्रकारे वागणूक दिली जात होती, दीन दलित लोकांना त्यांनी कशा प्रकारे हक्क मिळवून दिले, हे सगळं मी तुमच्या समोर याच्या आधी रिपीट केलेलं आहे, मला ते परत नाही सांगायचं. पण हा जो समाज होता यांना खरंच या सगळ्या याच्यामधून वर काढायचं, कारण जी वागणूक दिली जात होती ना त्या उच्चवर्णीयांकडनं जी वागणूक दिली जात होती त्यामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खरंच हताश झाले होते. त्यांनी त्यांच्या वडिलांना म्हटलं, रामजी आंबेडकरांना म्हटलं की बाबा मला नाही शिकायचं आहे, या समाजात मला नाही राहायचं आहे. पण त्यांच्या बाबांनी त्यांना म्हटलं की नाही, हेच तर चित्र तुला बदलायचं आहे ना, हा एक शब्द जेव्हा त्यांच्या कानावरती पडला, खरंच तो एक शब्द या बालवयामध्ये तो शब्द जो कान करून दाखवलेला आहे की आज आपण आपल्याला जे अधिकार मिळाले आहेत हे सगळं या आपल्या संविधानाने मिळवून दिले आणि या संविधानाचे शिल्पकार म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग या वीस वर्षामध्ये त्यांनी काय केलं असेल हो? घोषणा तर केली होती की मला धर्मांतर करायचं, मी एका जन्मात जन्म एका धर्मामध्ये जन्मलो पण मला या धर्मामध्ये मरायचं नाहीये, कारण उच्चवर्णीयांकडनं झालेला अतोनात छळ अस्पृश्य समजला जात होता. मग या सगळ्या याच्यामधून कुठेतरी बाहेर यायचं, समाजाला वर न्यायचं, यांना हक्क मिळवून द्यायचे, यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस वर्ष तब्बल वीस वर्ष अभ्यास केला आणि त्यानंतर त्यांनी नागपूरमध्ये दीक्षाभूमीला या ठिकाणी धर्मांतर केलं. आता इथे प्रश्न पडतोय की त्यांनी नागपूरमध्येच का बरं केलं असेल बरं? नागपूरमध्येच त्यांनी दीक्षा का घेतली? कारण नागपूरमध्ये जी नाग लोकांची भूमी आहे, या ठिकाणी राहणारे जे नागधर्मातले लोक होते, ह्या लो हे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी होते आणि या लोकांचा उद्धार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतोनात कष्ट घेतले आणि खरंच त्यांना या ठिकाणी त्यांचे हक्क त्यांना मिळवून दिले. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवलं की मला दीक्षा घ्यायची आहे, ती म्हणजे नागपूर या ठिकाणीच घ्यायची आहे. आणि ही जी दीक्षा घेण्यात आली होती तो दिवस होता विजयादशमीचा. या विजयादशमीमध्ये जे गौतम बुद्धांचे विचार आहेत ना, जे सांगितलंय त्यांनी शांततेचं जे काही प्रतीक आहे, त्या सगळ्या ज्या गोष्टी या ज्या आपण म्हणतोय की रावण जाळतोय, बरोबर आहे, मग हे आपल्यामध्ये असणाऱ्या ज्या वाईट प्रवृत्ती आहेत या सगळ्या गोष्टींचा नाश त्या दिवशी होतोय. आणि त्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षाभूमीला या ठिकाणी दीक्षा घेतली आणि त्यांनी धर्मांतर केलं. मग वीस वर्षाचा तब्बल अभ्यास, त्याचबरोबर त्यांनी मिळवलेल्या एवढ्या सगळ्या डिग्र्या, या सगळ्या फक्त बौद्ध धर्मीय लोकांसाठीच होत्या का हो? त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना नाहीये का? आहे ना. म्हणून तर त्यांनी संविधानामध्ये लिहिलं नाही ना, आपण संविधानाची उद्देशिका वाचतोय. मग फक्त त्यांनी सुरुवात करत असताना बौद्ध धर्माचाच विचार केला असता, पण तसं नाही, तर संपूर्ण भारतीयांसाठी त्यांनी जे काही हक्क आहेत हे सगळं हक्क मिळवून दिलेले आहेत, सगळ्यांसाठी ते झटलेले आहेत. अशाच या महामानवाने धर्मांतर केलं ते म्हणजे बौद्ध धर्मामध्ये. आता आपण धम्मचक्र प्रवर्तन दिनाबद्दल तर माहिती बघितलेलीच आहे आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व या महामानवाचं होतं आणि खरंच एक असा महामानव घडणं केवळ अशक्यच आहे असं म्हणायला हरकत नाही. आपल्याला जे अधिकार दिलेत खरंच या अधिकाराचा आपण चांगल्या प्रकारे वापर करूया, कुठेही या अधिकारांचा गैरवापर व्हायला नको आहे. हेच अभिवादन आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी करूया.
आणि या दिवसाबद्दल तर मी तुम्हाला माहिती सांगितलेलीच आहे, पण आजपासनं आपल्या शाळेमध्ये जो दान उत्सव सुरू होतोय, म्हणजे जे तुम्हाला त्या दिवशी Dehankar सरांनी माहिती सांगितलेलीच आहे, पण त्यामध्ये सुद्धा थोडीफार माहिती टाकण्याचा विचार करते की सरांनी तुम्हाला सांगितलं की आपण कोणाच्या तरी तर कामात येऊ शकतोय ना, मग आपण फक्त स्वतःचा विचार करून चालणार नाहीये, तर आपल्याकडे जो प्रोग्राम आपण गेली आठ वर्षापासून आपल्या शाळेमध्ये राबवतो आहे, तर या प्रोग्राममध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग अवश्य घ्यावा. आपल्या आजूबाजूला जे काही लोक असतील यांना सुद्धा थोडं व्यवस्थित समजून सांगावं आणि त्यांना सुद्धा आपल्या शाळेमध्ये जो उत्सव राबवला जातोय याबद्दल थोडीफार माहिती द्यावी. आपल्याकडे असणार आपल्याला बरंच काही मिळतो, पण आपल्याला त्याची कुठे काय जाणीव असते, कारण सगळं काही आपल्याला असं हातात मिळालेलं आहे ना, जे लोक कष्ट करून मिळवतात त्यांना खऱ्याची जाणीव असते. मग आपल्याला जे काही मिळालं, जे काही आपण अडगडीत टाकलेलं आहे ते वाया जाण्यापेक्षा, घरी पडून राहण्यापेक्षा जर ते कोणत्या गरजू व्यक्तीच्या कामामध्ये पडत असेल तर खरंच आवर्जून आपण त्यांना ती भेट म्हणून देणं फार गरजेचं आहे. तुम्हाला नवीन घेऊन या असं कोणीच म्हणत नाही. आपल्याकडे जे काही व्यवस्थितरित्या असेल, जे कपडे असेल, कपडे आणायचे आहेत, पण कोणते जे समोरचा व्यक्ती घालू शकेल असे कपडे आपल्याला आणायचे आहेत. खेळणी आहेत, चपला आहेत, तुमच्या बॅग्स असतील, त्यानंतर इलेक्ट्रिकलचं काही सामान असेल किंवा अडगडीत टाकलेल्या काही वस्तू असेल ज्या आपल्या घरामध्ये आपल्याला उपयोगी नाही आहे पण त्या कुठेतरी कोणाच्या तरी उपयोगामध्ये पडू शकतात, अशा वस्तू आपल्याला गेल्या तीन दिवसामध्ये आपल्याला जो राबवायचा आहे उपक्रम, या उपक्रमामध्ये सगळ्यांनी या वस्तू शाळेमध्ये डोनेट करा, जेणेकरून गरजू व्यक्तींपर्यंत आपण त्या नेऊन पोहोचवू. हेच या ठिकाणी मला सांगायचं आहे. कुठेतरी आपण कुणाच्या तरी उपयोगी पडलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं आणि हा ही एक जाणीव आपल्या मनामध्ये असणं फार आवश्यक आहे. त्यामुळे या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त मी जी काही माहिती तुम्हाला सांगितलेली आहे ही माहिती सर्व विद्यार्थ्यांनी शांतपणे ऐकून घेतली याबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांचं आणि माझ्या सहपाठी शिक्षकांचं तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांचे या ठिकाणी आभार मानते आणि माझे दोन शब्द इथे संपवते.